Marathi चित्रपट हा कायमच कथाप्रधान आहे आणि क त्याचीच परंपरा पुढे नेणारा हा चित्रपट आहे. गेल्या वर्षी वाळवी आला होता, त्याच्यावर तुम्ही उदंड प्रेम केलं. मला खात्री आहे की याही चित्रपटावरती तितकंच प्रेम कराल, कारण आपण विषयाला खूप महत्त्व देतो, कथेला खूप महत्त्व देतो. ती कथा जर सशक्त असेल, तो विषय जर सशक्त असेल, उत्तम पद्धतीने मांडला गेला असेल, तर मराठी प्रेक्षकांनी कायमच त्या कलाकृतीला भरभरून प्रतिसाद दिला आहे. आणि मला खात्री आहे, ज्या पद्धतीने त्याच्या पहिल्या अनाऊन्समेंटपासनं त्याची पहिल्यांदा घोषणा झाली, मग टीझर झाला, गाणं त्याच्यातलं आलं, ह्या सगळ्या गोष्टींना फक्त महाराष्ट्रातल्या नाही तर जगभरात पसरलेल्या मराठी मंडळींकडनं जो प्रतिसाद मिळाला आहे त्याच्यावरनं खात्री आहे की हा चित्रपट तुम्ही सगळेजण आवर्जून बघाल आणि नुसता बघणार नाही तर तुमच्या इतर मंडळींनाही, मित्रमंडळींना, नातेवाईकांनाही सांगाल की हा चित्रपट बघा. कारण कितीही म, त्याची जाहिरात केली, कितीही तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा या चित्रपटाचे किंवा कुठल्याही कलाकृतीचे सगळ्यात मोठे जाहिरातदार तुम्ही असता, कारण तुम्हीच त्याची जाहिरात करत असता आणि पोचवत असता. त्यामुळे एकोणतीस मार्चपासनं चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा एवढीच विनंती करेन. बाकी तुम्हाला तो आवडला की तुम्ही ते सांगणारच आहात. मी सुपरस्टार आहे असं मला अजिबात वाटत नाही. मी एक प्रेक्षकांचे आभार, पण मी एक अभिनेता म्हणून इथे आलो होतो. माझं स्वप्न होतं की मला उत्तम उत्तम किंवा चांगल्यातल्या चांगल्या भूमिका मला मिळाव्यात आणि भरपूर भूमिका मिळाव्यात, वेगवेगळ्या प्रकारच्या मिळाव्यात. आणि जेव्हा मी कधी या जगात नसेल तेव्हा माझ्या भूमिकांमुळे लोकांनी मला लक्षात ठेवावं. आणि मला असं वाटतं की एक स्वप्न जे ठरवलं होतं ते साध्य करण्यात माझे लेखक, दिग्दर्शक, निर्माते, सहकलाकार, प्रेक्षक या सगळ्यांमुळे ते बऱ्यापैकी साकार करू शकलो आहे. त्यामुळे मी अजिबात स्वतःला सुपरस्टार मानत नाही. हां, मी एक ॲक्टर आहे, बरा ॲक्टर आहे असं फार फार तर मी समजेन. आणि मला सुदैवाने परमेश्वरांनी खूप चांगल्या भूमिका माझ्या पदरात घातल्या आणि त्या भूमिकांना स्पर्श करण्याची संधी मला मिळाली, याच्यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजेन नक्कीच. कारण मला असं वाटतं एक प्रेक्षकांचा विश्वास निर्माण झालेला असतो की अमुक एका कलावंताचा चित्रपट किंवा त्याची कलाकृती मांडल्यानंतर आपण ती डोळे झाकून बघायला जातो की अरे नक्की काहीतरी आपल्याला चांगलं बघायला मिळणार. अशा वेळेस तुमची जबाबदारी वाटते की किमान त्याचं ज्याला म्हणूया की दारू प्यायल्यानंतर आतमध्ये काहीतरी घडतं आणि आपल्याला नशा चढते आणि आपल्याला बरं वाटतं. एखादी चांगली कलाकृती बघितल्यानंतर सुद्धा प्रेक्षकाला तसंच काहीतरी होत असतं, एक आतमध्ये काहीतरी पूर्ण मेंदूमध्ये काहीतरी घडतं आणि त्याला छान वाटतं. तर ते त्याला छान वाटणं सुटू नये याच्यासाठी आपल्याकडनं जितकी मेहनत आपल्याला करता येईल, जितका विचार एखादी कलाकृती करताना, कधी कधी एखादी कलाकृती चालते, ती चालत नाही, कधी एखादी एखादा प्रयत्न फसतो, फसत नाही, पण या माणसाने आपल्याला मुळापासून फसवलं असं वाटतं का म्हणे. प्रयत्न केले, पण नाही वर्क झालं, ठीक आहे. पण यांनी आपल्या आपल्याला म्हणजे आपल्याला गृहीत धरून यांनी आपल्याला फसवलं अशी समजूत कधी होऊ नये आणि याच्यासाठी मी प्रयत्न करतो. नाटक आजचंच आहे, नाटक काही फार पूर्वीचं नाही आहे. म्हणजे नाटक ह्याही आजच्याच काळातलं आहे आणि हा विषय नात्याचा असा आहे की हा अजून पाचशे वर्षांनी आला तरीसुद्धा तो आजचाच वाटेल, कारण नवरा बायको नातं ह्या गोष्टी न बदलणार आहेत. सिनेमा नाटकातनं सिनेमात काय रूपांतर केलं आहे मला असं वाटतं लेखक दिग्दर्शक तुम्हाला सांगू शकतील, मी त्याच्यावरचा फार भाष्यकार नाही आहे. पण नाटक मी पाहिलं होतं आणि एवढं नक्की सांगू शकतो की तो त्याचं माध्यमांतर होताना त्या माध्यमाचा विचार करून त्याच्यात बदल घडवले आहेत एवढं मी नक्की सांगू शकतो. मला असं वाटतं की त्यांना आत्तापर्यंत माहिती झालेलं आहे मानापमान यावर्षी एक नोव्हेंबर दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी प्रदर्शित होतो आहे आणि आता त्याच्यावरचं चित्रीकरण झाल्यानंतरचं जे काम आहे ते सगळं आत्ता चालू आहे.
मध्ये एक गप्पा रंगलेली की कट्यार काळजात टू हा काहीतरी याच्यावरती.
मला माहीत नाही, दुसरं कोणी करत असेल तर मला माहीत नाही, मी नाही करत आहे. एकोणतीस मार्चला येतो आणि मला खात्री आहे की आत्तापर्यंत तुम्ही खूप उत्सुकतेने वाट बघत होतात सिनेमा प्रदर्शित होण्याची, जो आता एकोणतीस मार्चला होतोय. त्याच्यामुळे तुम्ही सगळेजण वेळ काढा, आपल्या कुटुंबियांना मित्रमंडळींना बरोबर घ्या आणि सिनेमागृहात जाऊन या चित्रपटाचा आनंद लुटा.